हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
आपल्या सर्वांचे लाडके आमदार.
धरणीची आन तुला जीवाचं
हर घर जलच्या माध्यमातून सगळ्या गावांच्या पाणी पुरवठ्याच्या योजना प्रगतीपथावर आहे आणि पुढच्या 100 वर्षामध्ये या भागामध्ये शेतकऱ्याला आणि पिण्याच्या पाण्यासह इंडस्ट्रीला कुठल्याही प्रकारचं पाणी कमी पडणार नाही.
पडू दे ठिणगी, लागू दे बनवा.
दौंडचं ग्रामीण रुग्णालयाची इमारत अंतिम टप्प्यामध्ये आहे. वरवंड ग्रामीण रुग्णालयाचं काम आपण आता सुरू करतोय. मागासवर्गीयांची निवासी शाळा सुरू केलेली आहे, त्याची इमारत आपण करतोय. या भागामध्ये शैक्षणिक संकुल उभं करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि या सगळ्या विकासनामाच्या ताकदीच्या पाठी राहणारा हाच माझा नेता आहे.
वाट हिरा तुझीच तू झोकून.
माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिवसा 12 तासाची अखंडित वीज ही 365 दिवस मिळेल. राहुल दादा कुल एक असं व्यक्तिमत्व आहे जो जनसामान्यांकरता जगतो, ज्याच्या मनामध्ये 24/7 आपले लोक आहेत, आपली जनता आहे. आणि म्हणून त्या जनतेला देखील माझी विनंती आहे, आता तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुमचा आशीर्वाद, तुमचा पाठिंबा राहुल दादांच्या पाठीशी या ठिकाणी उभं करा. तुम्ही मला आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो. तुम्ही कमळाचं बटन दाबा, तुम्हाला मंत्री देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.